नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. सतराव्या लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम नुकताच जाहीर झालाय. या कार्यक्रमानुसार देशभरात सात टप्प्यात मतदान होणार आहे. अकरा एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा असेल तर एकोणवीस मे रोजी सातव्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान होणार आहे. तर आजपासून संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू झाली आहे. ही आचारसंहिता पाळणं राजकीय पक्ष, त्यांचे उमेदवार आणि सरकार यांच्यासाठी बंधनकारक असतं. ही आचारसंहिता काय असते, ती तोडली तर काय होतं, यासाठी कोणत्या कायद्याची तरतूद आहे, याचे काय परिणाम होतात, असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतात. मात्र त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला ठाऊक नसतात. आज जाणून घेऊया त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि जाणून घेऊया काय असते आचारसंहिता. आचारसंहिता म्हणजे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आचारसंहिता एकोणीसशे पन्नास या वर्षी अंमलात आल्यानंतर आदर्श निवडणूक आचारसंहितेचाही स्वीकार करण्यात आला. यामध्ये निवडणुका जाहीर झाल्यानंतर राजकीय पक्ष आणि त्यांच्या उमेदवारांनी काय काय करावं आणि काय करू नये असे नियम त्यांना घालून देण्यात आले. हे डूज अँड डोंट्स म्हणजेच निवडणूक आचारसंहिता. निवडणुकीची घोषणा होताच आचारसंहिताही लागू करण्यात येते. एकदा आचारसंहिता लागू झाल्यानंतर निवडणूक आयोगाला उमेदवार त्यांचं पालन करतात की नाही याकडे लक्ष देण्याचा संपूर्ण अधिकार असतो. उमेदवार चुकीचं वर्तन करत असेल अथवा नियम मोडत असेल, आचारसंहितेचा भंग करताना उमेदवार आढळला तर संबंधित उमेदवाराला निवडणुकीतून बेदखल करण्याचाही हक्क निवडणूक आयोगाकडे आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष या प्रचार काळात त्या सूचनांचं पालन करत असतो आणि त्याला ते करणं बंधनकारकही असतं. या काळात उमेदवार किंवा पक्षाला कसलीच आश्वासने देता येत नाही. पक्षानं आपल्या प्रचारात असं कोणतंही भाषण, प्रचार सामुग्री, घोषणा अथवा आश्वासनं देऊ नयेत ज्यामुळे समाजातील जाती, धर्म, वंश, बोलीभाषा इत्यादींमध्ये फूट पडेल, त्यांच्यात वाद निर्माण होतील. आचारसंहितेच्या काळात कोणत्याही पक्षाला त्याच्या प्रतिपक्षावर, त्यांच्या कामगिरीवर, कामावर टीका करण्याचा अधिकार आहे. मात्र त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल, त्यांच्या धर्माबद्दल, जातीबद्दल बोलता येणार नाही. तसेच त्यांची व्यक्तिगत बदनामीही करता येणार नाही. असं केल्यास त्याला आचारसंहितेचा भंग समजण्यात येईल. निवडणुकीच्या प्रचारात भ्रष्टाचाराला काडी मात्र स्थान नाही. मात्र मतांसाठी लोकांमध्ये पैसे वाटणं, महागड्या वस्तू देणं, मतदारांना आमिष दाखवणं, लालूच दाखवणं अशा बाबींना आचारसंहितेमध्ये गैरप्रकार म्हटले आहे. या गोष्टी प्रत्येक उमेदवारानं आणि पक्षानं लक्षात ठेवणं जरुरी आहे. आचारसंहितेच्या काळात प्रचार करता येत असेल तरीही आचारसंहितेमध्ये नागरिकांबद्दलही विचार करण्यात आला आहे. त्यामुळे कोणताही प्रचार रात्री दहाच्या आत, रात्री दहा वाजताच्या आतच संपवणं, थांबवणं बंधनकारक असतं. तसेच नागरिकांच्या खाजगी इमारतीचा, मालमत्तेचा अथवा जमिनीचा वापर परवानगीशिवाय कोणत्याही पक्षाला करता येत नाही. सभेच्या काही दिवस आधी प्रचाराच्या कार्यक्रमाची वेळ, जागा याची माहिती संबंधित पोलीस स्टेशनला देणंही बंधनकारक असतं. आचारसंहितेच्या काळात कोणत्याही पक्षाला अथवा सरकारला आर्थिक लाभाच्या मनोरंजनात्मक योजनांची घोषणा करता येत नाही. तसेच या योजनांची अंमलबजावणीही आचारसंहितेच्या काळात बंद ठेवावी लागते.
आचारसंहिता केवळ निवडणुकीत उभे राहणाऱ्या उमेदवारांपुरतीच मर्यादित नसून ही आचारसंहिता मंत्र्यांवरही लागू असते. त्यामुळेच या काळात कोणत्याही मंत्र्यांना रस्ता, पाणी, वीज इत्यादी लोकोपयोगी विकासात्मक कामांची आश्वासनं देता येत नाही. वरीलपैकी कोणतंही काम केल्यास ते थांबवण्याचा संपूर्ण हक्क निवडणूक आयोगाला असतो. तेव्हा या आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करणे सर्वच पक्षांना, कार्यकर्त्यांना, मंत्र्यांना, उमेदवारांना बंधनकारक असतं. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. Lok Sabha निवडणुकीशी जुळलेल्या सर्व बातम्या वाचण्यासाठी आमचे एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. आमच्या वेबसाईटला भेट द्या. यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.